तर आपण पाहतोय पाकिस्तानच्या वाढत्या ड्रोन हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर भारतात भार्गवास्त्राची चाचणी घेण्यात आलेली आहे. अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या तीन चाचण्या पार पडल्या. सागरी फायरिंग रेंज गोपाळपूर इथं ही यशस्वी चाचणी घेण्यात आली. आपण पाहतोय ड्रोनच्या वाढत्या धोक्याचा मुकाबला करण्यासाठी ही भार्गवास्त्राची चाचणी करण्यात आली. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे आमच्यासोबत आहेत, याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी थेट त्यांच्याकडे जाऊयात. चंद्रकांत, काय सांगाल या सगळ्याबद्दल? भार्गवास्त्र आता हे नवीन अस्त्र भारतानं काढलेलं आहे आणि पाकिस्तानचे जे वाढते ड्रोन हल्ले होते त्या पार्श्वभूमीवर त्यांचा मुकाबला करण्यासाठी भार्गवास्त्र उपयोगी ठरणार आहे.
स्नेहा, आपण जर बघितलं तर गेल्या काही वर्षापासून भारत मेक इन इंडियावरती जास्त भर देतोय आणि जेवढे डिफेन्सचे जे विविध उपकरणं आहेत, शस्त्र आहेत, तर ती भारतातच बनवली जात आहेत आणि त्याचा अत्यंत चांगला वापर आता गेल्या आठवड्याभरात झालेला आपण पाहिला. इव्हन डिफेन्सने जे तयार केलेली मेक इन इंडिया शस्त्र आणि ही आहेत ती सुद्धा आपण परदेशी विविध देशांना विकतोय आणि त्याच्यातून आपल्याला जास्त चांगलं इन्कमही मिळतं आणि आपलं डी आर डी ओ म्हणा किंवा एच डी एल जे आहे ते नवनवीन प्रयोग करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून सूक्ष्म रॉकेट भार्गवास्त्राची निर्मिती करण्यात आली आहे आणि ह्याचं आत्ताच ओडिशातील गोपालपूरमध्ये याची चाचणी करण्यात आली. भार्गवास्त्र हे एक ड्रोन विरोधी प्रणाली आहे आणि या चाचणीच्या वेळेला भारतीय भारतीय लष्कराचे तीन वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आणि चार रॉकेट टाकण्यात आले जे सर्व लक्ष्यांवर आदळले. आणि हे जे मी मगाशी सांगितलं एच डी एल म्हणजे सोलर डिफेन्स अँड एरोस्पेस लिमिटेडने हे विकसित केलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण आपल्या संरक्षण दलामध्ये विविध प्रकारची मेड इन इंडिया शस्त्रास्त्र तयार करून त्यांना देतोय आणि ज्याचा फायदा आपल्याला युद्धात, यावेळेला युद्धात झालेला आणि या पुढच्या युद्धातही होईल. आणि विशेष म्हणजे आगामी रणनीती कशी असेल किंवा आगामी युद्ध कसं असेल याचा विचार करून ही क्षेपणास्त्र अत्या शस्त्र बनवली जात आहेत. त्यामुळे याचा पुढच्या आणखी म्हणजे केवळ आत्ताच नव्हे तर अजून दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर त्याचा उपयोग होऊ शकतो आपल्याला. फक्त याच्यामध्ये काही टेक्निकल असेल म्हणजे अपडेट असेल तेवढंच फक्त करावं लागेल. स्नेहा,
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल चंद्रकांत. आपण पाहतोय भार्गवस्त्राची यशस्वी चाचणी आता करण्यात आलेली आहे. वाढत्या ड्रोन हल्ल्यांचा मुकाबला करण्यासाठी भार्गवास्त्र उपयोगी ठरेल.